समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचंच खूप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचा जास्त वेळ न घेता सरळ जाणार आहे विषयाकडे. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला उपाय आवडला असेल व फरक जाणवला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. तर आपण आता जाणार आहोत आपल्या विषयाकडे, तर तो म्हणजे उन्हाळ्यात ताक पिण्याचे फायदे काय व ताक कोणी प्यावे कोणी पिऊ नये, ताक केव्हा प्यावे व कसे प्यावे. ताकाला पृथ्वीवरचे अमृत असे म्हटले जाते. ताक हे आपल्या शरीरासाठी खूप उत्तम आहे. भारतीय जेवणात अगदी प्राचीन काळापासून जेवणासोबत ताक पिण्याची पद्धत आहे. जेवताना पाणी पिऊ नये पण ताक नक्की प्यावं असं म्हटलं जातं. ताकाची कढी ही तर आपल्या जेवणातील अतिशय लोकप्रिय पदार्थ आहे. अनेक वेळा तर बरेच जण उन्हाळ्यात लग्नांमध्ये ताक कढीसुद्धा मेनूमध्ये ठेवतात. तर असं हे ताक फक्त पेय नसून त्याचे अनेक प्रकारचे फायदे देणारा अमृत आहे. तर आपण आता बघूया ताक पिण्याचे काय फायदे होतात. तर पहिला फायदा म्हणजे ताक पिण्यामुळे शरीराला नैसर्गिक थंडावा मिळतो. ताक हे मुळातच थंड पेय असल्यामुळे शरीराला सुद्धा एक प्रकारचा थंडावा मिळतो. खास करून उन्हाळ्यात तर ताक पिणे अतिशय लाभदायक आहे, कारण उन्हाळ्यात बाहेरची हवा तर उष्ण असतेच, पण शरीराचं सुद्धा तापमान वाढतं आणि ते तापमान नियंत्रित ठेवण्यासाठी ताक पिणे हा चांगला उपाय आहे. पण ताक हे शक्यतो ताजं असावं. फ्रीजमधलं थंडगार ताक पिऊ नये, कारण त्याने फायदा तर नाहीच पण तोटे मात्र नक्की होतात. पण जर तुम्हाला थंड ताक हवं असेल तर थोडं माठातलं पाणी घालून ते ताक पिता येईल. आता बघूया दुसरा फायदा, तो म्हणजे ताकामुळे पचनशक्ती सुधारते. सामान्यपणे दुपारच्या जेवणानंतर ताक पितात, त्यामुळे खाल्लेलं अन्न पचनासाठी त्याचा चांगला उपयोग होतो. तसेच नियमित ताक पिण्याने पचनशक्ती चांगली सुधारते व हे ताक दह्यापासून बनते, त्यामुळे ताकामध्ये दह्यातले जे चांगले बॅक्टेरिया म्हणजे लॅक्टोबॅसिलस असतात आणि लॅक्टिक ॲसिड असतं, त्यामुळे पचनशक्ती सुधारण्यास मदत होते. त्यामुळेच बद्धकोष्ठतेची किंवा अपचनाची समस्या असेल किंवा पोटाची समस्या असेल त्यांना ताक पिण्याचा सल्ला दिला जातो. ताकामध्ये थोडं हिंग आणि मीठ घालून पिल्यास ते अजीर्णावर सुद्धा गुणकारी ठरतं. आता बघूयात तिसरा फायदा. तिसरा फायदा म्हणजे ताक हाडे आणि दातांसाठी उत्तम असतं. ताक हे दह्यापासून केलं जातं, त्यामुळे त्याच्यात भरपूर प्रमाणात कॅल्शियम, फॉस्फरस, पोटॅशियम असतं, जे दात आणि हाडांसाठी खूप फायदेशीर असतं.
रक्तप्रवाह सुरळीत होण्यासाठी, स्नायू मजबूत होण्यासाठी आणि हृदयाची स्पंदने व्यवस्थित चालू राहण्यासाठी शरीराला कॅल्शियमची गरज असते आणि शरीरासाठी लागणाऱ्या कॅल्शियम याचा ताकामधून योग्य पुरवठा केला जातो. आता बघूया चौथा फायदा, तो म्हणजे ॲसिडिटी कमी होते. बऱ्याच वेळेस अतिप्रमाणात तेलकट मसालेदार पदार्थ खाण्यामुळे ॲसिडिटीचा त्रास जाणवतो, ज्यामुळे पोटदुखी, छातीत जळजळ, गॅस होणे असे त्रास होतात. यावर सोपा उपाय म्हणजे एक ग्लास ताकामध्ये काळी मिरी पावडर आणि थोडी धणे पावडर घालून पिणे. अशा प्रकारे लॅक्टिक ॲसिड तुमच्या शरीरातील ॲसिड कमी करते आणि धणे पावडर छातीत होणारी जळजळ कमी करते. आता बघूया पाचवा फायदा, तो म्हणजे डिहायड्रेशनपासून बचाव होतो. दह्यामध्ये भरपूर पाणी टाकून ते बराच वेळ घुसळल्यामुळे ताक तयार होतं. त्यामुळे दह्यापेक्षा ताकामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, जे तुमच्या शरीरातील पाण्याची पातळी नियंत्रित ठेवायला उपयोगी ठरतं. शरीराची सर्व कार्यपद्धती सुरळीत चालण्यासाठी पाण्याची गरज असते, पण जेव्हा शरीरातील पाण्याची पातळी कमी होते तेव्हा डिहायड्रेशन धोका निर्माण होतो. पण जर तुम्ही उन्हाळ्यात नियमित ताक पित असाल तर शरीरात तुमच्या पाण्याची कमतरता राहत नाही व डिहायड्रेशनचा त्रास होत नाही. आता बघूया सहावा फायदा, तो म्हणजे कोलेस्टेरॉलची पातळी कमी होते. शरीरात कोलेस्टेरॉलचे प्रमाण वाढल्यास रक्तवाहिन्यांमध्ये अडथळा निर्माण होतो आणि हृदयावर ताण येऊन हृदयविकार होतात. मात्र जर तुम्ही नियमित ताक पित असाल तर तुमच्या शरीरातील कोलेस्टेरॉलची पातळी नियंत्रणात राहण्यास मदत होते, ज्यामुळे हृदयविकारांचा धोका टाळता येतो. त्यामुळे नियमित एक ग्लास ताक पिणं फायदेशीर ठरेल. आता बघूया सातवा फायदा म्हणजे रक्तदाब कमी होतो. हल्लीच्या धकाधकीच्या जीवनात ताणतणावामुळे सतत उद्याची काळजी याचा परिणाम आरोग्यावर होताना दिसतो. बऱ्याचदा मानसिक ताणामुळे रक्तदाब वाढतो आणि मग हायपरटेन्शन, हृदयविकाराच्या समस्या वाढतात. मात्र जर तुम्ही दररोज ताक पित असाल तर तुमचा हळूहळू रक्तदाबसुद्धा कमी होतो, कारण ताकामध्ये रक्तदाब नियंत्रित ठेवणारं पोटॅशियम असतं. यामुळेच उच्च रक्तदाब असणाऱ्यांनी आहारात ताक हे घ्यायलाच हवं. आता बघूया आठवा फायदा म्हणजे त्वचेसाठी उत्तम. ताक पिण्यामुळे पचनशक्ती सुधारते, त्यामुळे शरीरातील सर्व टॉक्झिन्स किंवा विषारी द्रव्ये जी असतात ती बाहेर टाकली जातात.
तसंच ताकातील लॅक्टिक ॲसिड त्वचेसाठी उत्तम असतं, ज्यामुळे तुमच्या त्वचेवर नैसर्गिक ग्लो येतोच आणि त्वचा नितळ होते. ताक पिल्यामुळे त्वचेवरील टॅनिंगचे डाग, काळे डाग, पिंपल्सचे डाग आणि काळसरपणा जो आलेला असतो तो सुद्धा कमी होतो. ताक तुमच्या त्वचेला आतून मॉइश्चराईज करते, त्वचा चमकदार करते आणि तुम्हाला चिरतरुणसुद्धा ठेवते. आता बघूया नववा फायदा, तो म्हणजे वजन कमी करण्यास मदत करते. ताकामध्ये प्रोटीन्स, विटामिन्स आणि मिनरल्स जास्त प्रमाणात असतात आणि ताकात कॅलरीज व फॅट्स कमी प्रमाणात असतात. ताक पिण्यामुळे तुमचं पोट बऱ्याच वेळ भरल्यासारखं राहतं, शिवाय त्यामुळे तुम्हाला हायड्रेटेड आणि उत्साही वाटतं, ज्यामुळे तुम्ही दिवसभरात अनावश्यक पदार्थ कमी खातात, त्याचाच परिणाम तुमच्या वजनावर होतो. जर तुम्हाला झटपट वजन कमी करायचं असेल तर आहारात ताकाचा समावेश नक्की करा. आता बघूया दहावा फायदा, तो म्हणजे रोगप्रतिकारशक्ती वाढवते. ताकामध्ये लॅक्टोबॅसिलससारखे चांगले जीवाणू असतात, जे आतड्यांचे आरोग्य सुधारतात आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. आता बघूया 11वा फायदा, तो म्हणजे लघवीच्या तक्रारींवर गुणकारी. उन्हाळ्यात अनेकांना जळजळीत लघवी होते, तर ताक पिण्याने शरीरातील उष्णता कमी होते आणि लघवी स्वच्छ होते. त्यानंतरचा फायदा म्हणजे तोंडाची दुर्गंधी दूर करतो. तर आता बघूया ताक कधी प्यावं व कधी पिऊ नये. ताक हे खास करून दिवसा प्यावं. सूर्यास्तानंतर ताक शक्यतो पिऊ नये. एखाद्या दिवशी रात्रीच्या जेवणात ताक पिलं तर चालतं, पण नियमितपणे रात्रीच्या जेवणात ताक पिणे अयोग्य आहे. तर अनेक जणांना रात्री ताक पिल्यामुळे ॲसिडिटी, अपचन तसंच सर्दी, कफसुद्धा होतो. त्यामुळे ताक शक्यतो दिवसा प्यावं. दुपारच्या जेवणानंतर तर ताक प्यावंच प्यावं, कारण ताक हे पचनाला चांगलं असतं. त्यानंतर सकाळचा नाश्ता करतानाही ताक प्यावं. अनेक ठिकाणी तर ताक व भाकरी हा न्याहारीचा मेनूसुद्धा असतो, ज्यामध्ये ताकात भाकरी कुस्करून खाल्ली जाते. याशिवाय दिवसभरात कधीही ताक पिलं तरी चालतं, फक्त घट्ट ताक पिऊ नये. अर्ध ताक आणि अर्ध पाणी असं प्यावं, कारण घट्ट ताक काही जणांना पचायला जड जातं. पण ताक जर मुळातच पातळ असेल तर मात्र पाणी घालण्याची गरज नाही आहे. तर आता बघूया ताक कधी पिऊ नये. ताक संध्याकाळी किंवा रात्री पिऊ नये. तसेच दूध किंवा दुग्धजन्य पदार्थांची ॲलर्जी असेल तर मात्र ताक पिणं टाळावं. ताक खूप जुनं असेल किंवा फ्रीजमध्ये खूप दिवस ठेवलेलं असेल तर ते ताक पिऊ नये. जर ताक खूप आंबट असेल तर ते सुद्धा पिऊ नये. पावसाळी हवेत किंवा खूप जास्त थंडी असेल तेव्हा ताक पिणं टाळावं. दुधाचे पदार्थ म्हणजे खीर, बासुंदी असे पदार्थ खाल्ल्यावर ताक पिऊ नये. अजून म्हणजे फळ खाल्ल्यावर, सरबत प्यायल्यानंतर, नॉनव्हेज पदार्थ खाल्ल्यानंतर सुद्धा ताक पिणं टाळावं. तर आपण आज बघितलं उन्हाळ्यात ताक पिण्याचे फायदे, त्याचबरोबर ताक कधी प्यावं कधी पिऊ नये. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटद्वारे कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.